नमस्कार, आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी वाशिम जिल्हा नाशिक या ठिकाणी आज अन्नत्याग आमरण उपोषणाचा आज सातवा दिवस. सातव्या दिवशी सुद्धा आमची शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. या शासनानं दखल न घेण्यामागचं कारण अजूनही आम्हाला समजलेलं नाही. पण शासनाचं बहुमत झालं, शासनाकडे मॅन्डेट मिळालं, त्याच्यामुळे त्यांना सर्वसामान्य लोकांची गरज राहिलेली नाही. परंतु जे काही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी असतील, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये
सर निलेश सर.
आम्ही काय करणार आहोत, तर जे आमच्या जिल्ह्यातील सत्ताधारी पक्ष आमच्याकडे लक्ष देत नाही, तर आम्ही जे महायुती सरकार आमच्याकडे लक्ष देणार नाही, तर आम्ही महाविकास आघाडीच्या जे जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेतील जे जिल्हा परिषदचे पदाधिकारी असतील, जिल्हाध्यक्ष असतील, वेगवेगळ्या पक्षाचे अध्यक्ष असतील, सामाजिक चळवळीतील संघटना असतील, त्यांना आम्ही विनंती करतो की सातव्या दिवशी सुद्धा आमचं आमरण अन्नत्याग उपोषणाचं कुठेही नोंद घेतलेली नाही. तर या सातव्या दिवशी 8 आमरण उपोषण करत आहेत 8 व्यक्ती, तर त्या 8 व्यक्तीतले 2 महिला आणि 1 पुरुष यांची तब्येत अत्यंत खराब झालेली आहे. त्या सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट सुद्धा केलेले आहेत. तर यासाठी माझा जिल्ह्यामध्ये सर्व जे युवा प्रशिक्षणार्थी असतील ते स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निश्चितच या महायुती सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बिलकुल मतदान करणार नाहीत आणि आम्ही जे मतदान करणार नाही त्यांना खुर्ची आम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी मिळू देणार नाही, हे आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी हे तुम्हाला शब्द देतो. आम्ही रस्त्यावर उतरू, काय करायचं ते करू, पण महायुती सरकारने जर वर आमची दखल घेतली नाही तर जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला कुठं खुर्ची मिळणार नाही आणि जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला आम्ही वाशिम जिल्हा युवा प्रशिक्षणार्थी फिरू देणार नाही, असे मी तुम्हाला ग्वाही देतो. यानंतर जिल्हाध्यक्ष नितीनजी चगदळ हे 2 शब्द सांगतील असं मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. माझ्या वाशिम जिल्ह्यातील तमाम युवा प्रशिक्षणार्थी बांधवांना मी विनंती करतो की मागच्या 7 दिवसापासून आपण या नाशिक या ठिकाणी राज्यस्तरीय उपोषण आंदोलन या ठिकाणी आयोजित करतो. प्रत्येक जिल्ह्यातून माझ्या 36 जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी या नाशिक जिल्ह्यामध्ये तळ ठोकून बसलेले आहेत आणि आपण जर घरी राहिलेले असाल तर ही खूप निंदनीय आणि खेदजनक बाब आहे. आपल्या प्रत्येकाच्या मागे कामं असतात, परंतु आपण सर्व कामे 2 दिवस मागे सारून जर या ठिकाणी आदरणीय तुकाराम बाबा महाराज यांच्या पाठीमागे जर खंबीरपणे उभे राहिलो तर निश्चितपणे या ठिकाणी आपले उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब एका रात्रीतून निर्णय बदलल्याशिवाय राहणार नाही, अशी मी या ठिकाणी नाशिकमधून आपल्याला ग्वाही देतो. आणि येणाऱ्या दिवसामध्ये जास्त दिवस लागणार नाहीत, परंतु आपली जर संख्या या ठिकाणी जास्तीत जास्त दिसली तर निश्चितपणे सरकार या ठिकाणी आपला निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही, याची मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.